एकोणावीसशे एकोणसत्तर साली भारताच्या राजकीय पटलावर एक मोठी उलथापालथ झाली. पक्षशिस्तीचं उल्लंघन केल्याबद्दल इंदिरा गांधींची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली. त्यावेळी इंदिराजी पंतप्रधान होत्या. त्यानंतर इंदिरा गांधींनी काँग्रेस रिक्विजेशन नावाचा स्वतंत्र पक्ष स्थापन केला. पुढे हा पक्ष काँग्रेस आर किंवा इंडिकेट काँग्रेस म्हणूनही प्रचलित झाला. मूळ काँग्रेसला काँग्रेस ऑर्गनायझेशन किंवा काँग्रेस ओ किंवा सिंडिकेट काँग्रेस असेही म्हणत. पुढे हा पक्ष जनता पक्षात विलीन झाला. सत्तरच्या दशकात काँग्रेस आर हे नाव काँग्रेस आयमध्ये विकसित झालं. एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये इंदिरा गांधींच्या काँग्रेसमध्येही फूट पडली. काँग्रेस आयमधून एक गट बाहेर पडला आणि त्या गटाने काँग्रेस उर्स नावाचा पक्ष स्थापन केला. काँग्रेस उर्सला काँग्रेस यू असंही म्हणत. कर्नाटकचे तत्कालीन मुख्यमंत्री देवराज उर्स या पक्षाचे संस्थापक होते. एकोणीसशे ऐंशी साली लोकसभेच्या निवडणुकीत जनता पक्षाचा पाडाव करून इंदिरा गांधींच्या काँग्रेसने लोकसभेच्या तीनशे त्र्याहत्तर जागा जिंकल्या. इंदिरा काँग्रेसची ही ताकद लक्षात घेऊन निवडणूक आयोगाने काँग्रेस आयलाच खरी काँग्रेस म्हणून मान्यता दिली आणि काँग्रेस आयला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणून संबोधण्याची परवानगी दिली. एकोणीसशे ऐंशीमध्ये काँग्रेस यूच्या मुख्य नेत्यांमध्येच फाटाफूट झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये काँग्रेस यूचं अध्यक्षपद शरद पवारांकडे आलं. त्यावेळी शरद पवारांनी काँग्रेस यूचं नामांतर भारतीय समाजवादी काँग्रेस अर्थातच काँग्रेस यस असं केलं. पुढे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये राजीव गांधींच्या उपस्थितीत शरद पवारांनी काँग्रेस यस हा पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये विलीन केला.